नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका आहे. या मालिकेतील कलाकारही आज प्रेक्षकांच्या घराघरात प्रसिद्ध आहेत. दरम्यान या मालिकेतील एका अभिनेत्रीने आता प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. विशेष म्हणजे अभिनेत्रीचे होणारे सासू सासरे आणि नवरा हे देखील प्रसिद्ध कलाकार आहेत. मित्रांनो, या मालिकेत सूर्यादादाची बहीण राजश्री ही भूमिका साकारणारी अभिनेत्री ईशा संजय हिने नुकताच अमय नारकर सोबतचा फोटो शेअर करत प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. अमय हा प्रसिद्ध मराठी अभिनेत्री ऐश्वर्या नारकर आणि अविनाश नारकर यांचा मुलगा आहे. ईशाने स्वतः फोटो शेअर करत प्रेमात असल्याची कबुली दिली आहे. तसेच नेटकऱ्यांच्या प्रश्नाला उत्तर देत त्यांच्या नात्यावर शिक्कामोर्तब देखील केला आहे. त्यामुळे ईशा ही आता ऐश्वर्या आणि अविनाश नारकर यांची सून होणार असल्याचं लक्षात येत आहे. तर तुम्हाला ईशा आणि अमय यांची जोडी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.